वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विविध उपक्रम राबवत असतो आणि उपक्रम राबवत असताना जे जो विषय येत असतो त्या विषयाला अनुसरून आपण ते प्रकल्प घेत असतो. तर आज आहे 31/12/2025, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस. काही वेळेत 12 वाजेपर्यंत आता 2025 आहे आणि 12च्या नंतर 2026 लागणार आहे. तर आपण सर्व भारतवासियांना या निमित्ताने आपल्याला त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहे. तर शुभेच्छा देत असताना आपण काही संदेश, काही नारे देणार आहोत. तर तत्पूर्वी आपण इथे लिहिलेलं आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर, हॅपी न्यू इयर आणि 2025 बाय बाय आणि 2026 कम कम. 2026 वा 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 वा. आपण 5 वेळा वा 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 लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? 2026मध्ये हे 5 वा तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. हे 5 वा, पहिला वा, दुसरा वा, तिसरा वा, चौथा वा आणि पाचवा वा. हे पाचही वा तुम्ही जर सांभाळले तर 2000 तुमचं 26 चांगला जाईल, अन्यथा जाणार नाही. मग 5 वामध्ये काय दडलेलं आहे? पहिला आहे वा, वागा. तुम्ही 2025मध्ये जसे वागले असेल त्याच्यापेक्षा चांगला वागण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पहिला वा तुमचा चांगला जाईल. वागा म्हणजे चांगले वागा. दुसरा वा काय सांगतो? वाका. तुम्ही पहिल्या 2025मध्ये वाकणं म्हणजे नमस्कार करणं, आईवडिलाला नमस्कार करणं, झुकणं, कुणाला शिव्या न देणं, कुणाशी वाईट न बोलणं, नम्रता निर्माण करणं, तो आहे म्हणजे वाकणे. म्हणून दुसरा वा जर तुम्ही चांगला ठेवला तर तुमचा हा 2026 चांगला जाईल, अन्यथा जाणार नाही. पुन्हा 2026ला तिसरा वा लक्षात ठेवायचा. तिसरा वा काय आहे? वाचा. तर आता तुम्ही आतापर्यंत तुम्ही पुस्तक नसेल वाचत, पण ते वाचण्यास सुरुवात करा. जो जास्तीत जास्त पुस्तक वाचेल त्याला वाचणं येईल, वाचता येईल त्यांना. म्हणून 2026मध्ये वाचण्याचं प्रमाण वाढवायचं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, वाचाल तर वाचाल. म्हणून हा तिसरा वा 2026साठी लक्षात ठेवा. पुन्हा चौथा वा, चौथा म्हणजे चौथा वा आहे तर तुम्ही वाढवा. काय वाढवा चौथा वा? चौथा वा सांगते तुम्हाला, वाढवा. काय वाढवा? तुमचं ज्ञान वाढवा. तुम्ही जनरल नॉलेज झालं किंवा इतर गोष्टी झालं, पुस्तकाच्या व्यतिरिक्त झालं आणि जनरल ज्या काही गोष्टी तुम्हाला माहीत होत असतील त्या आपलं ज्ञान वाढवा. आणि हा चौथा वा जर तुम्ही लक्षात ठेवला आणि वाढवा, आपलं ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न केला तर तुमचं 2026 हे केव्हाही चांगलं जाईल. आणि नंतर पाचवा वा, पाचवा वा तुम्हाला काय सांगतात? वाटा. मग नंतर तुम्ही काय करायचं आहे? तुमचं जे ज्ञान वाढलेलं आहे ते ज्ञान आपसामध्ये इकडे तिकडे वाटा. वाटा म्हणजे तुम्ही लोकांना सांगा. आपलं ज्ञान लोकांना सांगितलं तर आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. म्हणून अशा प्रकारे हे पाचही वा लक्षात ठेवायचं आहे. वागा, वाका, वाचा, वाढवा आणि वाटा. हे 5 वा जर तुम्ही 2026मध्ये सांभाळले तर तुमचं 2026 हे चांगलं जाणार आहे. तर आता चला आपण सर्व भारतवासियांना शुभेच्छा देऊया नवीन वर्षाच्या. तर हे विद्यार्थी अनुज आणि पूनम हे आधी म्हणतील, त्याच्यानंतर मग बाकीच्यांनी सगळ्यांनी म्हणायचं आहे. रेडी?
नवीन वर्षाच्या सर्वांना
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या सर्वांना
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
येणारे नवीन वर्ष कोणते?
2026, 2026.
येणारे नवीन वर्ष कोणते?
2026, 2026.
जाणारे जुने वर्ष कोणते?
2025, 2025.
जाणारे 2000
जाणारे जुने वर्ष कोणते? 2025, 2025.
2025.
Bye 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 bye.
2025.
Bye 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 bye.
2026.
Come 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 come.
2026.
Come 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 come.
नवीन वर्षात आम्ही
चांगले वागू, चांगले वागू.
नवीन वर्षात आम्ही
चांगले वागू, चांगले वागू. नवीन वर्ष सर्वांचे
आनंदात जावे, आनंदात जावे.
नवीन वर्ष सर्वांचे
आनंदात जावे, आनंदात जावे.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे सर्व भारतवासींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.